नाही नाही निंदनीय आहे. आमच्याकडे कोणाच्याकडेही मतलब शब्द नाही आहे ज्या प्रकारे हे क्रूर हत्या करण्यात आलेली आहे. आणि माझ्यासाठी हे व्यक्तिगत म्हणायचं असेल तर खूप वाईट याच्या कारणाने वाटतं की मी काश्मीरला एक तीन दिवस अगोदरच मी बघून आलो, तिथे राहिलो आम्ही आणि ज्या प्रकारे तिथे टुरिस्ट होते, देशभरातून जे टुरिस्ट आपल्याला बघायला मिळत होते, हॉटेल्स फुल होती, सगळे एअरपोर्ट म्हणजे अशी अवस्था होती की जसं आपलं बसस्टँड सारखी अवस्था अवस्था होती ब याची एअरपोर्टची. सगळे टुरिस्ट दिसायचे रस्त्यावर, बिझनेस फ्लरिश करत होता. आणि परत आल्यानंतर जेव्हा आपल्याला हे कळतं की बाबा असा जे ज्यांचा काही दोष नाही, ज्यांचा काही हे नाही आहे, सामान्य लोक जे फिरायला गेलेले होते, जे आपले वेडिंग ॲनिव्हर्सरी साजरा करायला, जे बर्थडे सा साजरा करण्यासाठी आले होते, अनेक लोक आम्हाला असे भेटायचे. आणि त्याच्यानंतर जेव्हा हे दृश्य आम्ही बघतो ना तर खूप वाईट वाटतं. आता अपेक्षा हेच आहे की सरकारनी कम बोलावं आणि जास्त काय करायचं आहे ते दाखवून द्यावं.
सर, त्याच्यामध्ये जात विचारून, आधार नावं विचारून मारलं गेलं, एक वेगळा प्रकार आता सुरू झाला.
काय आहे की बघा, कुणालाही हे पटत नाही होतं की काश्मीरमध्ये ज्या प्रकारे बिझनेसेस फ्लरिश करत होते आणि स्वाभाविक आहे पाकिस्तानला तर हे पटतच पटवायचं काही कारण नाही होतं उसमें, कारण त्यांना आपल्याला याच मध्ये हे जे सिच्युएशन आहे या सिच्युएशनमध्ये त्यांना बघायचं होतं देशाला. आणि जेव्हा त्यांनी बघितलं की नाही आपला देश प्रगती करत आहे, इंडस्ट्री फ्लरिश करत आहे, बिझनेसेस फ्लरिश करत आहे, तर कुठेतरी हे होणार होतो. आता एक प्रश्न उपस्थित होतो की का इतकं म्हणजे श्रीनगरमध्ये आपण जेव्हा फिरतो तर इतके आर्मीचे लोक जवान जे आहे ते रस्त्यावर उभे आहे, जागोजागी आर्मीचे गाड्या उभे असतात, कुठेतरी काहीतरी फेलियर आहे ना इंटेलिजन्सचा, काहीतरी फेलियर की इतक्या मोठ्या प्रमाणात उरी आणि पुलवामापेक्षा जास्त भयानक हे आहे, कारण त्यावेळी आतंकवाद वेगळ्या हे स्वरूपाचा होता. आता तुम्ही जात बघून मारणार असेल तर कुठेतरी इंटेलिजन्स फेलियर आहे. आता आम्ही त्याच्या बाबतीत आता सविस्तर बोलणं चुकीचं होणार आहे. आता आमची सांत्वना जे लोक मेलेले आहे आणि देश एकजुटीने यावेळी उभे राहण्याची आवश्यकता आहे. राजनैतिक मतभेद सगळं विसरा आणि याच्यातून हे एकदा नाही झालेलं आहे. आपण उरी बघितलेले आहे, पुलवामा बघितलेले आहे, आता पहलगाम झालेला आहे. फक्त मला माहीत आहे की ज्यावेळी मी लोकसभेमध्ये होते कशा प्रकारचे मोठे मोठे भाषणं करायचे की आम्ही आतंकवाद आतंकवाद संपणार नाही, या जगातून आतंकवाद संपणार नाही जोपर्यंत आपण कठोर कारवाई करणार नाही, एक संदेश देणार नाही की आपण अशा प्रकारची कोणी कृत्य केले तर आम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये कॉम्प्रोमाइज करणार नाही. जे आम्हाला करायचे आहे देशाला सुरक्षित ठेवण्यासाठी ते आम्ही करणार. आता ही वेळ आलेली आहे. आता देश काय करणार आहे, नरेंद्र मोदी साहेब काय करणार आहे, हे सगळं देश बघणार आहे आणि जग पण बघणार आहे.
तर ज्या ठिकाणी हल्ला झाला तिथं तुम्ही आता मला सांगितलं तुमची बहीण आणि त्यांचं कुटुंब होतं, काय त्यांनी तुम्हाला सांगितलं?
नाही नाही काय आहे की काल दिवसभर जे होतं त्यांचं कॉन्टॅक्ट नाही होत होतं, तर आम्हाला असं वाटत होतं की ते पहाडी एरिया आहे, तिथे रेंज लागत नसेल. आणि संध्याकाळी आमची चिंता वाढू लागली जेव्हा हे आकडे वाढू लागले. मग मी माझ्या सगळ्या मीडियाचे बांधवांना, माझे जे ओळखीचे जे जे लोक होते त्यांना कॉन्टॅक्ट केलं, त्यांना माझे बहिणीचे, माझ्या भाच्याचे, भाचीचे सगळ्यांना फोटो पाठवले की तुम्ही हॉस्पिटलमध्ये जाऊन बघा आणि मला हे करा. रात्री दहा वाजून पाच मिनिटांनी आम्हाला हॉटेलवरून संदेश आला की ते सुखरूप परत आलेले आहे. पण माझा भाचा आणि भाची आणि जे नातेवाईक होते त्यांनी आपल्या डोळ्यासमोर बघितलं की ज्या प्रकारे लोक हे होते, दौड लग हां पळत पळत होते, तर त्यावेळी ते तेही सुद्धा हा पळून ते खाली आले आणि त्यांचा जीव वाचला सुदैवाने. दुर्दैव आहे ज्यांचा मृत्यू झालेला आहे, आम्ही त्यांच्या परिवाराला सांत्वना देतो.